नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. महंत उदित मुनीनाम साहेब यांनी महाराष्ट्र दौऱ्यामध्ये पुणे येथील आल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक उपस्थित होते. यावेळी राज्याचे मंत्री यांनी देखील उदित मुनीनाम साहेब यांचा सत्कार केला. यावेळी उदित मुनीनाम साहेब यांनी सर्व भाविकांचे आभार व्यक्त केले. यावेळी
साहेब बंदगी साहेब, साहेब बंदगी साहेब.
केडीबी मिशनच्या अंतर्गत नवोदित वंशाचार्य उदित मुनिनाम साहेब महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांच्यासोबत आम्ही पुण्यामधील बरेचसे धार्मिक स्थळ व्हिजिट केले. त्यातले सगळ्यात महत्त्वाचे आणि सगळ्यांना माहिती असलेले ज्ञानेश्वर माऊलींचे मंदिर आळंदीला, तिथे आज व्हिजिट करण्यात आली, जे वारकरी संप्रदायाचे एक मोठे श्रद्धास्थान आहे. तिथे एक सप्ताह पण आज 750वा सप्ताह सुरू असताना साहेबांची तिथे व्हिजिट झाली. ते असताना तिथले ट्रस्ट आणि पुजारी आणि सगळ्या मंडळींनी साहेबांचे सहर्ष स्वागत केले, त्यांचा तिथे सत्कार केला आणि या पद्धतीने आम्ही
हुजूर उदित मुनीनाम साहेब यांनी यावेळी कीर्तनाचा देखील ह्या ठिकाणी आनंद घेतला. यावेळी अनेक भाविक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर केडीव्ही मिशनची टीम देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उदित मुनीनाम साहेब यांच्या नावाचा या ठिकाणी
बंदगी साहेब, साहेब बंदगी साहेब, बंदगी साहेब, साहेब बंदगी साहेब.